शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय घाटीच्या अधिष्ठातापदी डॉक्टर शिवाजी सुक्रे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान डॉक्टर संजय राठोड यांची वर्षभरातच घाटी रुग्णालयाच्या अधिष्ठाता पदावरून बदली करण्यात आली असून डॉक्टर सुक्रे यांनी डॉक्टर राठोड यांच्याकडून आज दुपारी पदभार स्वीकारला आहे.
20 डिसेंबर 2023 रोजी मी या ठिकाणी शासनानं दिलेल्या आदेशानुसार अधिष्ठाता म्हणून रुजू झालेलो आहे. कालपासूनच या ठिकाणी मी कामाला सुरुवात केलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की मी या ठिकाणी मागच्या 20 वर्षापासून वैद्यकीय उपाधीक्षक, वैद्यकीय अधीक्षक, डेप्युटी डीन आणि काही काळामध्ये ज्यावेळेस संबंधित अधिष्ठाता सुट्टीवर असायचे त्या काळात अधिष्ठाता म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. तर त्यामुळं या ठिकाणी महाविद्यालय असेल, रुग्णालय असेल, त्यामध्ये संबंधित जे हे आहेत, प्रश्न आहेत, तर ते मला बऱ्यापैकी त्याची जाणीव आहे. या ठिकाणी येणारा रुग्ण हा अत्यंत गोरगरीब घरातून आलेला असतो. त्याला त्याची आर्थिक परिस्थिती नसती की तो खाजगी रुग्णालयामध्ये जाऊन काही उपचार घेऊ शकेल. तर अशा सर्व रुग्णांसाठी माझं प्राधान्य असेल की त्या सर्व रुग्णांना चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळालं पाहिजे. कोणत्याही रुग्णाला गोळ्या, औषध, अँटीबायोटिकचे इंजेक्शन असतील किंवा कुठलंही साहित्य हे बाहेरून आणावं लागणार नाही आणि त्यासाठी माझं प्रयत्न शासनाच्या मदतीनं, हे शासनाचं वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय आहे, शासनाकडून भरपूर फंड येतात, पण तरी जर कुठं अडचण आली तर या ठिकाणी जे MJPY नावाची जी स्कीम आहे, महात्मा ज्योतिबा फुले योजना, तर त्या योजनेमधून आपल्याकडं भरपूर पेशंट ॲडमिट असतात. तर साधारणतः 2 कोटी ते 2.5 कोटीपर्यंत ते उत्पन्न आपलं वाढवण्याची गरज आहे. मी अंबेजोगाईला असताना 518 खाटामध्ये 1 कोटी 30 लाख ते 40 लाख महिन्याला त्या ठिकाणी उत्पन्न व्हायचं, परंतु या ठिकाणी ते आपल्याला 2 कोटी ते 2.5 कोटीपर्यंत नेलं तर त्याच्यातून 6-7 कोटी रुपये आपल्याला औषधं आणि इंजेक्शनला मिळतील आणि त्यामधून हा जो बाहेरून लिहून देण्याचा जो प्रकार आहे तो बंद करता येईल.
तर परिसरात खूपच घाण, कचरा वारंवार कंप्लेन वगैरे आहे.
हो, मी बघितलं आहे की परिसरामध्ये काही जितका भाग मी आता 2 दिवसात बघितला तो थोडासा स्वच्छ करण्याची गरज आहे, त्याकडे लक्ष द्यायची गरज आहे. काही ठिकाणी B&Cच्या कामं वेळेत करण्याची गरज आहे, तर आम्ही ते वेळेमध्ये करू आणि अहोरात्र प्रयत्न करून साधारणतः 1-1.5 महिन्यामध्ये आपल्याला यामध्ये निश्चितच खूप बदल झालेला दिसेल. आणि यामध्ये माननीय उच्च न्यायालयाला वारंवार जो आपल्याला हस्तक्षेप करावा लागतो, माननीय खासदार साहेबांनीसुद्धा PIL केलेलं आहे घाटीच्या प्रश्नाविषयी. तर मला असं वाटतं की काही दिवसामध्येच यामध्ये खूप बरीचशी सुधारणा आमच्या सर्व डॉक्टर, वर्ग 3 कर्मचारी, नर्सिंग स्टाफ, वर्ग 4 कर्मचारी, तंत्रज्ञ या सर्वांच्या मदतीने आम्ही त्याच्यावर टीमवर्क म्हणून मात करू असा मला विश्वास आहे.